चला तर आता बनवूया आपण झटपट आणि पटकन होणारी चिकन दम बिर्याणी. तर चिकन दम बिर्याणीसाठी चिकनला छान एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, हळदी मिठामध्ये शिजवून घ्यायचं. आता पटकन करायचे म्हणलं की असं करायलाच पाहिजे, नाही तर दमवर शिजवायचं म्हणलं की चिकन थोडा वेळ लागतो म्हणून. नंतर काय करायचं, एक अर्धा तास तांदूळ भिजत घालायचा. नंतर एक 70-80% शिजवून घ्यायचा. पाणी गरम करायचं, पाण्यामध्ये थोडेसे खडे मसाले, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं तूप, थोडंसं मीठ घालून छान 70-80% तांदूळ शिजवून घ्यायचा. कांदा कट करायचा आणि त्याला पण क्रुम क्रुम असा लालसर असा तळून घ्यायचा. आता कॅमेरामध्ये काळा दिसतोय, करपलेला नाही पण. नंतर पातेलं गरम करायचं. आमच्याकडं अर्धा किलोच्या मापाचं पातेलं नव्हतंच, त्यामुळे पातेलं थोडंसं मोठं झालं. नंतर पातेल्यात तेल घालायचं, कांदा टोमॅटो छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट घालायची, लाल तिखट, बिर्याणी मसाला, तांबड तिखट घालायचं, हळद घालायची, छान व्यवस्थित मिक्स करायचं. जे शिजवून घेतलेलं होतं चिकन घालायचं, तेल सुटलं की नंतर वरून तांदूळ, कोथिंबीर, कलर सगळं घालून मस्त अशी स्टीम द्यायची. मस्त सिंपल अशी आपली दम बिर्याणी तयार झाली. चला या खायला.